औरंगाबाद बेंचला याचिका चालू आहे ती मराठी मीडियम, त्यामुळे आता ते 13 ऑक्टोबरचा GR आल्यानंतर त्या याचिका पडले, त्यामुळे मी त्या GR मध्ये हस्तक्षेप करू शकत नाही आत्ताच्या कंडिशनला. आणि मी काय करणार आहे, जर समजा त्या याचिकेच्या माध्यमातून काही निर्णय लागला तर तो मी GR मध्ये बदल करेन, आणि जर समजा तोपर्यंत निर्णय नाही लागला तर त्या याचिकेप्रमाणे भरती चालेल आणि त्यानंतरची भूमिका जी असेल ती मी तिथं कोर्टात उत्तर देईन आणि मी काही तर सुवर्णमध्य साधायचा प्रयत्न करीन असं स्टेटमेंट दिले. आणि मराठी मीडियमच्या मुलांनी एकच लक्षात घ्यावं असं सांगितले की तुमच्यावर अन्याय होणार नाहीये, मराठी मीडियमच्या जागा भरपूर प्रमाणात येणार आहेत आणि तो फक्त आकडा आहे ते तुम्हाला जाहिराती अपलोड झाल्यावर कळेल. कांबळे सर सांगतील.
आणि सर 10% जागा ज्या कपात केलेल्या आहेत आता त्याचं पण सांगा.
टोटल सगळं सांगतो मी. मी अजूनही आयुक्त साहेबांना भेटलो नाही. हे जे शिष्टमंडळ गेलं होतं, प्रणव सर असो किंवा मग आपले पत्रकार मित्र ज्यावेळेस तांबोळी सर असो, या सगळ्यांकडनं जी मिळाली माहिती आहे ती अगदी अशा पद्धतीनं आहे. मग याच्यावर निष्कर्ष काय काढायचा? माध्यमामध्ये वाद करत बसायचा, दुसऱ्या बाजूला समाज माध्यमामध्ये आयुक्त साहेब आपल्याला व्यक्त होताना दिसत आहेत, त्यांना काही आपले सगळे समजदार बांधव आहेत तरी त्यांना ट्रोल करत आहेत. मग याच्यामध्ये वाद हा विकोपाला न्यायचा का थांबवायचा?
थांबवायचं.
या सगळ्या गोष्टीवर आता कुठेतरी एक ठोस भूमिका घेणं महत्वाची आहे. म्हणून अध्यक्षांना घेऊन, संतोष मगर सरांना घेऊन मी आतामध्ये काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली, तेव्हा अध्यक्ष नव्हते, मात्र मी केलेली चर्चा आणि इथे लीड करणारे किंवा इथे जाणकार जे लोक आहेत, जसं की नाईक सर आहेत, शेट्टी सर आहेत, अजून बरेच लोक आहेत, या सगळ्यांशी मी चर्चा केली. या सगळ्या चर्चेअंती एक फायनल डिसिजनवर मी वैयक्तिकरित्या आलोय. त्याला आता अप्रुव्हल अध्यक्षाचं घेणं महत्त्वाचं आहे. मात्र अध्यक्ष माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या चर्चेच्या अंती जो मी निष्कर्ष घेईल त्याच्या समोर जाणार नाही, एवढंही मी तुम्हाला सांगतो आता. मग त्याच्यानंतर काय, तर आता मी बोलल्याच्या वरी गेल्याच्या नंतर आयुक्त साहेबांना गेल्याच्या नंतर जे काही आमच्या माध्यमातून आमच्या अभियोग्यता धारकांनी तुम्हाला नको त्या गोष्टीमध्ये बोलले किंवा ट्रोल केले, या संदर्भात मी वैयक्तिक माफी मागेल. यापूर्वी सुद्धा मी माफी मागितलेली आहे. तुमच्या भावना दुखल्या असतील तर, कारण एवढ्या मोठ्या पदावरचा आयुक्त महोदय, आयुक्त साहेबांनी जर खालच्या लेवलला येऊन आपल्यासारख्याला उत्तर देत असतील, त्यांची जबाबदारी समजत असतील, तर नक्कीच ते त्यांच्या पदापेक्षाही खूप मोठी उच्च पद अधिकारी आहेत. त्यामुळे यांच्या पदाचीही कुठेतरी भान ठेवायला पाहिजे. ते संवैधानिक पद आहे, त्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी जाणीव ठेवून आपल्याला डिसिजन घेता आलं पाहिजे. आता सरांनी सांगितले की दोन बेंचमध्ये याचिका चालू आहे, 13 ऑक्टोबरच्या निर्णयाला घेऊन दोन बेंचमध्ये याचिका सुरू असताना आता आपण कितीही जर आंदोलन तीव्र केलं, दुसऱ्या बाजूला हा निर्णय धोरणात्मक आहे.
मग धोरणात्मक निर्णय म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय असतो. जसं की घटनामध्ये, भारतीय घटनामध्ये 368 कलम आहे घटना बदलाचा, त्याला एक प्रस्ताव लागतो, अगदी त्या पद्धतीने तो धोरणात्मक निर्णय असतो. मग या ठिकाणी आपण आंदोलन तीव्र केलं तर आयुक्त साहेबांनी त्याच्यावर तोडगा काढणार आहेत का? दुसऱ्या बाजूला तो विषय काय प्रविष्ट आहे. मग न्यायालयामध्ये काय म्हणते, न्यायालय काय त्या ठिकाणी उत्तर देते, मग हे काय ॲफिडेव्हिट तिथं सादर करतात, त्यानंतर याच्यावर मार्ग निघेल. मात्र आयुक्त साहेब स्वतः सरळ सरळ सांगत आहेत की मी कोण्याही माध्यमाचा नाही, यामध्ये मी सुवर्णमध्य साधून जे काही समोर डिसिजन येईल त्याच्यामध्ये मी त्याच्यावर डिसिजन निर्णय घेईल आणि कसा न्याय जास्तीत जास्त सगळ्यांना देता येईल त्या बाजूने मी विचार करतो. तर मला असं वाटतं या सगळ्या बाजूनं सध्याच्या स्थितीला एकूण जाहिराती या 22 तारखेला संध्याकाळपर्यंत अपलोड होणार आहेत आणि त्या जाहिराती जवळजवळ 22,000च्या आसपास आहेत.
आणि जास्तीत जास्त मराठीचे.
22,000
80% पद्धत.
या जाहिराती ज्या आहेत ना त्या 70%च आहेत आणि जास्तीत जास्त प्रयत्न असा आहे. आता माध्यमाला माध्यमाला 2500 जागा जाणार आहे, त्याच्यापेक्षा अधिक नाही.
बोलू द्या हो जरा.
हे डोक्यातला आपल्या भ्रम काढून टाका की 4800 जे काही केंद्र आहे तर ते केंद्रातले जागा जातील. तर त्या ठिकाणी
त्यात पण त्यांनी 70%चा क्रायटेरिया अप्लाय केला.
आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं सरळ सरळ असं आहे की तुम्ही जे काय आंदोलन केलं या आंदोलनाचा एवढा दबाव पडलाय की आम्ही शिव आणि युवांना सांगितलं की या जागा ज्या जास्त आल्या त्या कमी करा आणि त्या कमी सुद्धा केलेल्या आहेत. म्हणून इंग्रजी माध्यमाला 2,500 जागा जात आहेत, ते काही दुसरी बांधव नाही, त्यांना गेले पाहिजे या विचाराचा मी पण आहे.
आणि
मग याच्या समोर काय, तर जागा जास्तीत जास्त अजून 2-4 दिवस आहेत, कशा जागा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न होईल यासाठी या ठिकाणाहून VC होणार आहे अजून सुद्धा.
प्रयत्न चालू आहे. 4 वाजता आज
आणि त्यांना स्पष्टपणे सांगण्यात येणार आहे की जेवढं रोस्टर तुमचं मावकून तपासून झाले तेवढ्या जागा अपलोड करा. थोडक्यात 20 ते 22 हजार पेक्षाही पदं जास्त येऊ शकतात आणि आचारसंहितेच्या अगोदर भरती पूर्ण होईल.
100% त्यांनी आज एक
आणि खाजगी संस्था चालकांचा जो काही कोर्टामध्ये गेलेला डिसिजन आहे 30 तारखेला गेलाय, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये बदलणार नाही, एकाच तीनच निवड होईल. त्यामुळे मित्रांनो कुठेतरी आता आपल्याला लवचिक भूमिका घेणं
आणि आयुक्त.
सर अजून एक
महत्वाचं आहे. म्हणून कुठेतरी लवचिकता घेणं महत्वाचं आहे. म्हणून मी सगळ्यांच्या वतीनं मगर सरांची नाराजी किंवा मगर सर जरी या ठिकाणी वैयक्तिकतेवर आयुक्त साहेब किंवा मगर सर द्वेष भावना पसरवत असतील तरी मगर सर हा लढणारा व्यक्ती एकटा नाही, आपल्या सगळ्यासाठी लढतोय. म्हणून मधला दुवा म्हणून यापूर्वी सुद्धा त्यांच्यावर जे काय केसेस होणार होते आयुक्त साहेबांकडनं जे काही मिसबिहेवियर केलेलं होतं तेव्हा सुद्धा मधला मार्ग काढून मी त्यांच्यावरचं सगळं डिसमिस केलं होतं प्रकरण. आणि आता सुद्धा मी जाऊन हातपाय जोडून सरांचे, पण ते जे काही प्रकरण घडतंय ट्रोलिंगचं ते डिसमिस केल्याशिवाय शांत बसणार नाही एवढा शब्द देतो आणि भरती प्रक्रिया सुरळीत होईल एवढंच तुम्हाला खात्री देतो.
सर, अजून एकाच तीन प्रमाणे.